मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंत्र्यांचा क्लास घेतलाय. त्यांनी सोमवार ते बुधवार असे तीन दिवस मंत्रालयामध्ये थांबण्याचे आदेश मंत्र्यांना दिलेले आहेत. गुरुवारी आणि शुक्रवारी राज्यभरात विभागाच्या कामांसंदर्भात आढावा घ्या, कार्यक्रमासाठी हजेरी लावा, तसंच शनिवारी आणि रविवारी मतदारसंघातील प्रश्न सोडवा अशा सूचना फडणवीसांनी मंत्र्यांना केलेल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, फडणवीसांनी मंत्र्यांना सूचना दिलेल्या आहेत, काय नेमकं म्हटलेलं आहे त्यांनी?
श्वेता, खरं तर सरकारच्या मध्ये वापस आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसांचा आराखडा सादर करण्याचे आदेश संबंधित विभागांना दिले होते. त्यानंतर आता मंत्र्यांसाठी स्पेसिफिक काही सूचनांचं आणि वेळापत्रकाच्या संदर्भात महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आल्या. मंत्र्यांनी सर्व मंत्र्यांनी तीन दिवस मंत्रालयात थांबावं, सोमवार ते बुधवार मंत्रालयात थांबून प्रश्न सोडवावे. त्यानंतर गुरुवारी आणि शुक्रवारी राज्यातील विविध विभागांमध्ये ज्या काही विभागाच्या समस्या आहेत त्याच्या आढाव्यासाठी बैठका घ्याव्यात आणि त्यानंतर शनिवार आणि रविवार या दोन दिवसांमध्ये मंत्रालयाच्या नंतर आणि विभागीय बैठकांनंतर मतदारसंघात जाऊन आपले जे प्रश्न आहेत, कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या जाणून घ्याव्यात आणि तिथले प्रश्न सोडून जे काही गोष्टी आहेत त्यावरती निराकरण करावं, असं एक साधारणपणे आठवडाभराचं टाइम टेबल मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलंय. त्यासोबतच जे प्रलंबित खटले आहेत, ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत किंवा प्रलंबित जे काही विषय आहेत ते तात्काळ सोडवावे, जेणेकरून प्रशासनाचं कामकाज वेगवान गतीनं पुढे जाईल, अशा प्रकारच्या काही सूचना आणि निर्देश मुख्यमंत्र्यांकडून मंत्र्यांना देण्यात आले. त्यामुळे सरकारचा कारभार कुठेतरी गतिमान होण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या या सूचना कामी येतील अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.